नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण A to Z Marathi Vyakaran या सिरीजमधील अठरावा भाग पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण केवलप्रयोगी अव्यय आणि त्याचे प्रकार यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही सरळ सेवा भरती परीक्षेसाठी तयारी करत आहात तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आलेला आहात. हा व्हिडिओ तुम्हाला या सर्व परीक्षांसाठी उपयोगी पडेल, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहिला प्रश्न कोणता आहे? अ ब ब केवढी गर्दी ही अधोरेखित शब्दाची जात ओळखा. मित्रांनो, या ठिकाणी पहा, अ ब ब हे काय आहे? अ ब ब हे आहे केवलप्रयोगी अव्यय. ठीक आहे, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ते काय असतं, त्याचा वापर का करतात ते आपण पुढे पाहूया. ठीक आहे, पुढे पहा दुसरा प्रश्न, आपल्या मनातील उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या अविकारी शब्दांना डॅश डॅश म्हणतात. आता या ठिकाणी पहा, चार प्रकारचे अविकारी शब्द आहेत. शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय आणि केवलप्रयोगी अव्यय. मग या ठिकाणी पहा, पहिलं काय असणार आहे? उभयान्वयी अव्यय. काय करतं हे? तर दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडण्यासाठी येणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? तर नामाला जोडून येणाऱ्या आणि नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? शब्दयोगी अव्यय. त्याचबरोबर आपल्या मनातील उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या उद्गारवाचक शब्दाला काय म्हणायचं? केवलप्रयोगी अव्यय. ठीक आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा, केवलप्रयोगी अव्ययांनाच काय म्हणतात? केवलप्रयोगी अव्ययांनाच उद्गारवाची शब्द असं देखील म्हणतात. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. चौथा प्रश्न पहा, जे शब्द वाक्यात येतात परंतु कोणतीही भावना व्यक्त करत नाहीत, फक्त बोलताना लकब यावी म्हणून पालुपदासारखा त्याचा वापर होतो, त्यांना डॅश डॅश अव्यय म्हणतात. आता या ठिकाणी पहा, आपण काय पाहिलं? आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण केवलप्रयोगी अव्ययाचा वापर करतो. त्याचबरोबर जर एखादं केवलप्रयोगी अव्यय भावना व्यक्तच करत नसेल तर त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं अव्यय म्हणायचं मग? तर त्या ठिकाणी व्यर्थ उद्गारवाची किंवा पादपूर्णार्थक केवलप्रयोगी अव्यय असणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार, एक व दोन फक्त. काय म्हणायचं या ठिकाणी? जेव्हा वाक्यात आलेलं केवलप्रयोगी अव्यय कोणतीही भावना व्यक्त करत नसतं तेव्हा त्या केवलप्रयोगी अव्ययाला काय म्हणायचं? व्यर्थ उद्गारवाची अव्यय म्हणायचं आणि त्यालाच म्हटलं जातं पादपूर्णार्थक केवलप्रयोगी अव्यय. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, म्हणे, बापडा, बेटे, आपला ही अव्यय कोणत्या प्रकारातील आहेत? या ठिकाणी पहा, जर आपण म्हणे, बापडा, बेटे, आपला यांचा वापर वाक्यामध्ये केला तर त्या ठिकाणी काय होतं, तर हे जे शब्द आहेत ते कोणत्याही प्रकारची भावना व्यक्त करत नाहीत, ते फक्त वाक्यामध्ये येतात. ठीक आहे, म्हणून त्यांना काय म्हणायचं, व्यर्थ उद्गारवाचक अव्यय म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन, व्यर्थ उद्गारवाचक अव्यय. त्यालाच काय म्हणतो आपण, पादपूर्णार्थक केवलप्रयोगी अव्यय. ठीक आहे, पुढे पहा सहावा प्रश्न, पुढीलपैकी केवलप्रयोगी अव्ययांची चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी पहा, केवलप्रयोगी अव्ययांचे स्थूलमानानं नऊ प्रकार पडतात, तर त्यापैकी एक आहे मौनदर्शक. कोणते कोणते असतात मौनदर्शक? ज्या केवलप्रयोगी अव्ययांचा वापर समोरच्या व्यक्तीला गप्प करण्यासाठी किंवा गप्प राहण्यासाठी केला जातो तेव्हा त्या ठिकाणी त्याला काय म्हणायचं, मौनदर्शक. मग या ठिकाणी पहा, चूप, गप, चिप काय आहेत, मौनदर्शक आहेत. ठीक आहे, हर्षदर्शक म्हणजे आनंद व्यक्त करण्यासाठी वापरण्यात येणारे केवलप्रयोगी अव्यय. वा, अहा, वा वा ही काय आहेत, हर्षदर्शक. ठीक आहे, पुढं पहा विरोधदर्शक, छे, छट, छे छे विरोधदर्शक. आणि अगे, अरे, अहो ही काय आहेत, ही आहेत संबोधनदर्शक. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी संमतीदर्शक आहेत का, नाही आहेत. म्हणजे पर्याय चार, अगे, अरे, अहो ही काय आहेत, संबोधनदर्शक आहेत, संमतीदर्शक नाहीत. ठीक आहे, मग संमतीदर्शक कोणते कोणते असणार, तर त्या ठिकाणी हा, ठीक, बराय, अच्छा ही काय आहेत, संमतीदर्शक. ठीक आहे, पुढे पहा सातवा प्रश्न, केवल प्रयोगी अव्यय ओळखा. येथे, तेथे, इकडे, तिकडे, चोहीकडे काय दाखवतंय, एखादी गोष्ट घडण्याचं ठिकाण, म्हणजे काय म्हणणार आपण याला, क्रियाविशेषण. ठीक आहे, आणि व शिवाय अन दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्याचं काम करतात, म्हणजे उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, त्याचबरोबर कारण, की, म्हणजे, जर, तर ही काय आहेत, ही देखील उभयान्वयी अव्यय. परंतु अबब, अग आई, अरे बापरे, अरे रे ही काय आहेत, आपल्या मनातील उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी वापरले जातात, म्हणून यांना काय म्हणतो आपण, केवल प्रयोगी अव्यय. म्हणजे या ठिकाणी पर्याय तीन काय, केवल प्रयोगी अव्ययांचा गट आहे. ठीक आहे, आठवा प्रश्न पहा, टिंब टिंब किती उंच मनोरा रिकाम्या जागी योग्य केवल प्रयोगी अव्यय वापरा. या ठिकाणी पाहायचं आहे किती उंच मनोरा हा हे हे उद्गार करताना आपण काय करणार आहे, तर आश्चर्य व्यक्त करणार आहे. आणि आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते आहेत, तर ती आहेत आ, ओहो, अबब, बापरे, अरेच्चा. ठीक आहे, मग या ठिकाणी कोणतं येणार आहे, बापरे, हे काय आश्चर्यदर्शक, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. शी तिरस्कारदर्शक.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
पुढे पहा नववा प्रश्न, शी काय हे अक्षर तुझं या वाक्यात कोणत्या प्रकारचे केवलप्रयोगी अव्यय आलेले आहे? या ठिकाणी पहा, शी हे काय आहे तर तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे, म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. कोणते कोणते केवलप्रयोगी अव्यय तिरस्कारदर्शक आहेत तर ती आहेत धिक, धू, थू, शी, हुडत, हुड, फुस, हट, छत आणि छी. ही सर्व काय आहेत? तिरस्कारदर्शक. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. विरोधदर्शक कोणती कोणती तर या ठिकाणी पहा, छे, छट, हट, उहु, अह, छे छे ही काय विरोधदर्शक. संमतीदर्शक कोणती कोणती तर हा, ठीक, बराय, अच्छा. ठीक आहे, त्याचबरोबर मौनदर्शक कोणती? चुप, चीप आणि गप. ठीक आहे, पुढे पहा दहावा प्रश्न, टिंब टिंब काय दशा झाली त्याची, रिकाम्या जागी योग्य केवलप्रयोगी अव्यय वापरा. या ठिकाणी पहा, काय दशा झाली त्याची यामधून काय व्यक्त होतंय तर समोरच्या व्यक्तीबद्दलचं करुण भाव व्यक्त होतोय, म्हणजे काय शोक व्यक्त होतोय. आणि या ठिकाणी कोणतं वापरणार मग आपण? शोकदर्शक केवलप्रयोगी अव्यय वापरणार. ठीक आहे, आणि शोकदर्शक कोणते कोणते आहेत तर ती आहेत अरे रे, अयाय, अगाय, हाय हाय, ही काय आहेत शोकदर्शक. आणि कोणता आलेलं आहे मग या ठिकाणी? अरे रे आलेला आहे, हे शोकदर्शक आहे म्हणून या ठिकाणी अरे रे काय दशा झाली त्याची असं वाक्य होईल. ठीक आहे, गप हे काय आहे? गप आणि चूप मौनदर्शक आणि छे विरोधदर्शक. ठीक आहे, पुढे पहा अकरावा प्रश्न, पुढील वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. अहा किती विलोभनीय आहे हे दृश्य. या ठिकाणी पहा अहा हे काय तर हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय चार केवलप्रयोगी अव्यय. पुन्हा एकदा पहा, केवलप्रयोगी अव्यय आपल्या मनातील उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी, उभयान्वयी अव्यय दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्यासाठी, क्रियाविशेषण अव्यय क्रिया कुठे घडली, कधी घडली, कशी घडली हे सांगण्यासाठी, आणि शब्दयोगी अव्यय नामासोबत येऊन नामाचा इतर वाक्याशी असलेला संबंध दाखवण्यासाठी. ठीक आहे. पुढे पहा बारावा प्रश्न, पुढील वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. ओहो फारच उशीर होईल वाटतंय आज मला. या ठिकाणी ओहो हे काय केवलप्रयोगी अव्यय आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक केवलप्रयोगी अव्यय. ठीक आहे, यामध्ये काय होतंय तर केवलप्रयोगी अव्यय म्हणजेच एक असा शब्द येतोय जो आपल्या भावना व्यक्त करतो आणि त्याच्यानंतर लगेचच काय असतं तर उद्गारवाचक चिन्ह असतं. ठीक आहे, पुढे पहा तेरावा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिले विधान पहा, केवलप्रयोगी अव्यय वाक्याचा भाग असतात. मित्रांनो हे चुकतंय. केवलप्रयोगी अव्यय ही फक्त वाक्यामध्ये वाक्याला शोभा आणण्यासाठी वापरली जातात, म्हणजे या ठिकाणी ते वाक्याचा भाग असतात का? नसतात. ठीक आहे. दोन पहा, केवलप्रयोगी अव्ययांना विभक्तीचे प्रत्यय लागतात. मित्रांनो ते अव्यय आहेत, अव्ययाला प्रत्यय लागत नाहीत, म्हणून या ठिकाणी दुसरे विधान देखील चूक आहे. तिसरं पहा, केवलप्रयोगी अव्यय भावनाप्रधान नसतात. मित्रांनो केवलप्रयोगी अव्ययांचा वापर आपण कशासाठी करतोय? आपल्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी, म्हणजे हे काय आहेत? भावना प्रधान आहेत, म्हणजे या ठिकाणी तिसरे विधान देखील चूक आहे. आणि चौथं विधान पहा, केवलप्रयोगी अव्ययांमुळे भाषेची शोभा वाढते. मित्रांनो बरोबर आहे, भाषेची किंवा बोललेल्या शब्दांची शोभा वाढवण्यासाठी केवलप्रयोगी अव्ययांचा वापर केला जातो, म्हणजे पर्याय चार हे विधान आहे. ठीक आहे. पुढे पहा चौदावा प्रश्न, आहा वा ही कोणत्या प्रकारची केवलप्रयोगी अव्यय आहे? त्या ठिकाणी पहा आहा, अहा, वा, वा वा ही काय आहेत तर आनंद व्यक्त करतात, म्हणजे काय हर्ष व्यक्त करतात, म्हणून यांना काय म्हणायचं? हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय, पर्याय एक. ठीक आहे. प्रशंसादर्शक कोणते कोणते तर या ठिकाणी पहा शाबास, भले, वाहवा, छान, ठीक, फक्कड, खासच, भारी ही काय आहेत? प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय. विरोधदर्शक कोणते कोणती तर छे, छट, हॅट, उ, उहु, अह, छे छे. ठीक आहे. आणि संबोधनदर्शक कोणती तर या ठिकाणी संबोधनदर्शक पहा अगे, अग, अरे, अहो, ए, अगा, अगो, बा, रे ही सर्व काय आहेत? संबोधनदर्शक. ठीक आहे. पुढे पहा पंधरावा प्रश्न, संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्ययाची खालीलपैकी अचूक उदाहरणे ओळखा. या ठिकाणी पहा अ ब ब हे काय आश्चर्यदर्शक, वाह वा हर्षदर्शक, छे छे विरोधदर्शक आणि ठीक संमतीदर्शक, म्हणजे पर्याय डी हे काय असणार आहे? फक्त संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय, म्हणजे पर्याय तीन फक्त ड हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
पुढे पहा सोळावा प्रश्न, वा वा छान निबंध लिहिला आहेस तू. या वाक्यात केवलप्रयोगी अव्ययाचा कोणता प्रकार आलेला आहे? या ठिकाणी पहा, वा वा हे काय तर एखाद्या व्यक्तीची, एखाद्या वस्तूची किंवा एखाद्या गोष्टीची प्रशंसा करण्यासाठी वापरले जाते, म्हणून याला काय म्हणतात? प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय वापरून वाक्यरचना केलेले योग्य विधान ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे की तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणते कोणते आहेत, कोणते कोणते आहेत? तर या ठिकाणी पहा, धिक, थू, शी, हुडत, हुड, फुस, हट, छत आणि छी ही सर्व काय आहेत? तिरस्कारदर्शक. मग या ठिकाणी पहा, शी हे काय तिरस्कारदर्शक, म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. बापरे आश्चर्यदर्शक, अबब आश्चर्यदर्शक आणि शाबास प्रशंसादर्शक. ठीक आहे. पुढे पहा अठरावा प्रश्न, अरे चा हे डॅश डॅश केवलप्रयोगी अव्यय आहे. मित्रांनो अरे चा हे कधी वापरतात? आश्चर्य व्यक्त करण्यासाठी, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय तीन आश्चर्यदर्शक. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक एकोणीस, तो म्हणे वेडा झाला. या वाक्यातील अधोरेखित केवलप्रयोगी अव्ययाचा उपप्रकार ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे या वाक्यामध्ये म्हणे हे केवलप्रयोगी अव्यय आलेले आहे आणि मित्रांनो त्याला कोणत्याही प्रकारची भावना नाही, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? म्हणे हे काय व्यर्थ उद्गारवाचक केवलप्रयोगी अव्यय, त्यालाच काय म्हणतो आपण? पादपूर्णार्थक केवलप्रयोगी अव्यय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय दोन. ठीक आहे. म्हणे, बापडा, बेटे ही सर्व काय आहेत? व्यर्थ उद्गारवाचक केवलप्रयोगी अव्यय आहेत. ठीक आहे. पुढे पहा विसावा प्रश्न, शाब्बास या अव्ययाचा प्रकार ओळखा. मित्रांनो शाब्बास हे काय प्रशंसा करण्यासाठी वापरतात, म्हणून काय प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. एकविसावा प्रश्न पहा, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. उद्गार व्यक्त करणारी अव्यय ते टिंबटिंब अव्यय होत. मित्रांनो ज्या अव्ययांचा वापर आपण आपल्या मनातील उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी म्हणजेच उद्गार व्यक्त करण्यासाठी करतो त्यांना काय म्हणायचं? केवलप्रयोगी अव्यय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन केवलप्रयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? नामाला जोडून येणार. ठीक आहे. उभयान्वयी दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणार आणि क्रियाविशेषण क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणार, म्हणजेच क्रिया कुठे घडली, कधी घडली, कशी घडली याबद्दल माहिती सांगणार. ठीक आहे. पुढे पहा बावीसावा प्रश्न, कोणता शब्द प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय नाही? या ठिकाणी पाहायचं आहे प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणती कोणती? शाबास, भले, वाहवा, छान, ठीक, फक्कड, खासच आणि भारी. मग या ठिकाणी कोणता आलेला आहे? तर शाबास प्रशंसादर्शक, वाहवा प्रशंसादर्शक आणि फक्कड प्रशंसादर्शक. परंतु चूप काय? चूप, गप आणि चीप ही काय आहेत? मौनदर्शक केवलप्रयोगी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? पर्याय एक चूप हे प्रशंसादर्शक केवलप्रयोगी अव्यय नाही. पुढे पहा तेविसावा प्रश्न, सर्प पाहिल्यावर तुमच्या तोंडून कोणते केवलप्रयोगी अव्यय निघेल? मित्रांनो, जेव्हा आपण साप पाहणार आहे, सर्प पाहणार आहे, तेव्हा काय होणार आहे? आपल्या तोंडातून आश्चर्यदर्शक केवलप्रयोगी अव्यय बाहेर पडणार आहे. आणि ते कोणत्या या ठिकाणी? तर बापरे हे आश्चर्यदर्शक आहे. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. अगो काय आहे? अगो आहे संबोधनदर्शक, ओहो हर्षदर्शक आणि वाहवा प्रशंसादर्शक. ठीक आहे. पुढे पहा चोवीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणते वाक्य हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय असणारे आहे? या ठिकाणी पहा खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय आलेला आहे. आता या ठिकाणी पहा हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय कोणते कोणते? तर या ठिकाणी पहा वा, वा वा, अहा, ओहो, आहा, अहाहा ही ही काय आहेत? तर हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय. मग या ठिकाणी पहा छान काय प्रशंसादर्शक, अरे रे शोकदर्शक, चुप मौनदर्शक आणि अहा हे काय प्र हर्षदर्शक. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार अहा मजा आली हे काय हर्षदर्शक केवलप्रयोगी अव्यय. पुढे पहा पंचवीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणते केवलप्रयोगी अव्यय गटात बसत नाही? या ठिकाणी पहा शाबास, फक्कड, छान काय आहेत? प्रशंसादर्शक आहेत. आणि अच्छा काय आहे मित्रांनो? अच्छा आहे संमतीदर्शक. म्हणजे या ठिकाणी संमतीदर्शक हे प्रशंसादर्शकच्या गटात बसत नाही. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा सव्वीसावा प्रश्न, व्यर्थ उद्गारवाचक अव्यय असणारे वाक्य निवडा. मित्रांनो व्यर्थ उद्गारवाचक अव्यय कोणते कोणते? तर या ठिकाणी पहा बेटे, आपला, म्हणे, बापडा ही काय आहेत? व्यर्थ उद्गारवाचक केवलप्रयोगी अव्यय. मग या ठिकाणी पहा वा वा प्रशंसादर्शक, छे विरोधदर्शक, ठीक संमतीदर्शक, परंतु पहा हे काय तर व्यर्थ उद्गारवाचक अव्यय आहे. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा सत्ताविसावा प्रश्न, खालील पर्यायातून केवलप्रयोगी अव्यय निवडा. मित्रांनो अच्छा हे काय संमतीदर्शक किंवा उभयान्वयी अव्यय, मध्ये शब्दयोगी अव्यय आणि म्हणजे उभयान्वयी अव्यय. मग या ठिकाणी पहा अच्छा हे काय आलेलं आहे? केवलप्रयोगी अव्यय. म्हणजे पर्याय एक आपलं उत्तर आहे. अच्छा कोणत्या प्रकारचा आहे? संमतीदर्शक केवलप्रयोगी अव्यय. ठीक आहे. पुढे पहा अठ्ठावीसावा प्रश्न, हुड हे कोणत्या प्रकारचे केवलप्रयोगी अव्यय आहे? मित्रांनो हुड कशासाठी वापरतात? हुड, हुडत, हट हे सर्व काय आहेत? तिरस्कारदर्शक केवलप्रयोगी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक तिरस्कारदर्शक. ठीक आहे.
पुढे पहा एकोणतीसावा प्रश्न, अहो हे कोणत्या प्रकारचे केवलप्रयोगी अव्यय आहे ते ओळखा. मित्रांनो अहो एखाद्या व्यक्तीला हाक मारण्यासाठी अहो या केवलप्रयोगी अव्ययाचा वापर केला जातो, म्हणून याला काय म्हणायचं? संबोधन दर्शक. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. संबोधन दर्शक कोणते कोणते आहेत? तर अगे, अग, अरे, अहो, ए, अगा, अगो, बा, रे. ठीक आहे. पुढे पहा तिसावा प्रश्न, योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट, ठीक काय संमतीदर्शक. ठीक आहे. शी तिरस्कारदर्शक आणि अरे संबोधनदर्शक. म्हणजे आपलं उत्तर दोन तीन एक कुठं आहे? पर्याय दोन मध्ये. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे केवलप्रयोगी अव्यय आणि त्यावरील महत्त्वाचे प्रश्न. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओमधील प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. लाईक पडायला कुठेही तुम्हाला एक रुपया द्यावा लागत नाही. ठीक आहे. तर त्याचबरोबर जर तुम्हाला याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.